नंदुरबार शहरातील गणेश मंडळ पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं रंगीत तालीम सुद्धा करण्यात येते आहे. रात्रीच्या वेळी मंडळाचे कार्यकर्ते एकत्र जमून ढोल ताशांच्या गजरात लेझिम नृत्य सादर करताना दिसून येत आहेत. नंदुरबारचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे 12 पावली लेझिम नृत्य, ते यावर्षीचं सुद्धा विशेष आकर्षण ठरणार आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय 12 पावली लेझिम नृत्य हा एक विशेष नृत्य प्रकार आहे आणि अर्थातच आपण बघतोय नंदुरबारचं ते एक वैशिष्ट्य आहे. आता आतुरता गणरायाच्या आगमनाची आहे. ढोल ताशांचा गजर, लेझिम पथकं आता सज्ज झालेली आहेत गणरायाच्या आगमनासाठी. नंदुरबार जिल्ह्यातील अनेक गणेश मंडळांच्या वतीनं तयारीला आता वेग आलेला बघायला मिळतोय. अनेक गणेश मंडळ पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं सगळ्याची रंगीत तालीम आता सध्या सुरू आहे.